नमस्कार. सध्याचे एक अत्यंत दुर्दैवी अशी एक घटना घडलेली आहे करमाळा तालुक्यामध्ये. आता सध्या आपण करमाळा ते पुणे रोड आहे, या करमाळा पुणे रोड लगत जे वीट गाव येतं आणि त्या वीट गावाच्या बरोबर वीट गावाच्या अलीकडेच, म्हणजेच इथून जर पाहिलं तर वीट हे 2 ते 2.5 किलोमीटरच्या अंतरावर आहे. आणि त्याच या ठिकाणी जे एक तळं आहे, त्या तळ्यापाशी, त्या तळ्याजवळच या ट्रॅक्टरची पलटी झालेली आहे. हा ऊस वाहतुकीचा ट्रॅक्टर आहे, याचा अपघात झालेला आहे. ट्रॅक्टरचा जर आपण नंबर पाहिला तर MH 23 T 3023 अशा प्रकारचा हा ट्रॅक्टर आहे. आणि हा जो अपघात आहे, सध्या आपल्याला असंही समजत आहे की हा अपघात साधारणतः एक 2 ते 2.5च्या दरम्यान झालेला असावा, असा आपल्याला एक अंदाज वर्तवण्यात येत आहे किंवा इथं सांगितलं जात आहे, लोकांमध्ये चर्चा आहे. नेमका अपघात कशा प्रकारे झाला असेल हे आपण सांगू शकत नाही किंवा तो व्यक्ती कोण होता किंवा त्या व्यक्ती कुठल्या गावचा होता हे आपण इथं काही माणसं आहेत, व्यक्ती आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. हो काका, नाव काय आपलं?
नाना नर्स.
नाना अनारसे.
आंबेजळगाव.
बर, काय नेमका हे इथं तुम्ही आलेला आहात, काय कोण होतं मुलगा, कुठला आहे?
मुलगा होता मेवण्याचा.
तुमच्या मेहुण्याचा?
आमच्या मेवण्याचा.
बर.
हा, त्याला वडील बी नाही, त्याचा वडील बी वारलेला आहे.
बर.
तर आम्ही त्याच्याकडे चाललोय आता करमाळ्याला. ही रात्री आम्हाला 8 वाजता त्याने मेसेज केला, कसं काय चाललंय एवढंच बोलला रात्री तो. मग हे कधी झालं हे आम्हाला बी काय परत माहिती नाही. आम्हाला सकाळी 6 वाजता फोन आला त्याचा.
नाव काय ते? जे म्हणजे जो ट्रॅक्टर चालवतात त्या मुलाचं नाव काय?
मयूर नाव आहे, मयूर.
मयूर.
हा, कोंदोळ क्षीरसागर.
बर, काय वय काय साधारण?
वय 22 वय त्याचं.
22.
हा.
म्हणजे काय आता ह्यात हे अपघात कसा झाला असेल हे तुम्ही पण नेमकं तुम्ही ट्रॅक्टर चालवता किंवा तुम्ही चालवला असेल, काय म्हणजे काय अंदाज तुमचा काय वर?
हे आम्हाला काही सांगू शकत नाही आम्ही. काय अंदाज बाबा, त्याचा आवारला नसन, नाही तर काय आणि काय अडचणी आल्या असतील.
म्हणजे आता पलीकडे जर पाहिलं तर तो उतार तिकडून पलीकडे
तिकडून होता, हा उतारामुळं का आवारला नसन की बाबा त्याला काय अडचण आली असन.
किंवा तिथं ते तुटलेले आहे ते पट्ट्या
का बाबा का टायली तुटल्यामुळं, मागाची पट्टी तुटल्यामुळं काय काय झालंय का, हे काय आम्ही सांगू शकत नाही. असं हे नेमकं झालंय कसं, पण असं होतच नाही ना, मुंडक्याची पलटी होत नाही.
बरोबर.
मग हे असं झालंय आणि तो इथं टायली खाली जागेवर खलास झाला.
जागेवरच.
जागेवर.
होय.
हम्म.
तुम्ही कुठले आहात? तर या ठिकाणी आपल्याला समजत आहे की कोंदवडीचा तो मुलगा आहे, त्याचं वय 22 वर्षाचा आहे असं सांगितलेलं आहे त्यांच्या नातेवाईकांनी. मयूर क्षीरसागर असं मयत झालेल्या त्या मुलाचं नाव आहे. इथं आता आपण ह्या ट्रॅक्टरची आपण थोडीफार नेमकी कशा प्रकारे ह्या अपघाताचं काय थरार काय घडलं. इथं ट्रॅक्टर जर आपण पाहिला, हा पूर्णतः पलटी झालेला आहे. अर्जुन कंपनीचा आहे.
आणि हा पूर्णतः पलटी झालेला आहे. या ठिकाणी काय नेमकं कशी अवस्था झाली असेल ते आपण सांगूही शकत नाही. तेवढा भयानक आणि थरारक असा हा अपघात झालेला आहे. हे पूर्णतः जो पलटी झाला आहे, त्यानंतर त्याच्या अंगावर हे सगळा ट्रॅक्टर पडल्याचा दिसून येतोय. आणि इथं हे जे ऑइल आहे हे फुटून असं वर जर पाहिलं तर फुटलेला हे ऑइल आहे, सगळं काही वरपर्यंत आलेलं होतं आणि हे फुटल्यामुळे इकडे सुद्धा मोठ्या प्रमाणात हे पसरलं गेलेलं आहे. आता या ठिकाणी आता आपण जरा इकडच्या अलीकडच्या भागामध्ये येतोय. आता ह्या ह्या सर्वच गोष्टींची आपण पडताळणी किंवा एक माहिती घेतोय. तर आता इथं ही जी पाठीमागची जी ट्रॉली आहे, हे सुद्धा तुटलेलं आहे. हे जे वडायचं जे आहे हे सुद्धा तुटलेलं आहे. म्हणजेच आता अपघात मी सुरुवातीलाही सांगितलं, अपघात कशा प्रकारे झाला असेल याचा आपण अंदाज लावू शकत नाही किंवा सांगू शकत नाही किंवा ब्रेकचा काही प्रॉब्लेम आला किंवा इतर काही गोष्टी घडल्या या. परंतु या ठिकाणी जो मयूर क्षीरसागर नावाचा जो मुलगा होता तो आणि तो या ठिकाणी मयत झालेला आहे आणि तो पोंदवडीचा होता. अशा प्रकारे या ठिकाणी आता आपल्याला त्यांच्या नातेवाईकांनी माहिती दिली आहे. त्या मयूरने त्या सकाळ संध्याकाळचं 8च्या दरम्यान सुद्धा मेसेज केला होता किंवा फोन कॉल केला होता त्यांच्या नातेवाईकाला, कसं चाललेलं आहे, ठीक आहे का. परंतु अचानक जो काळाने त्या क्षीरसागर कुटुंबियांवर किंवा यांच्या नातेवाईकांवर घाला घातलेला आहे आणि आता मयूर या जगातून, या दुनियेतून निघून गेलेला आहे, परंतु आठवणीमध्ये तो कायमचा राहणार आहे. या ठिकाणी आपण नातेवाईकांना ही माहिती घेतलेली आहे. तरी आपण अधिकची माहिती जी आहे हे आता ही आपण स्पॉटला थेट आलेलो होतो. आता इथून जे उपजिल्हा रुग्णालय करमाळा या ठिकाणी काही आपल्याला अधिकची माहिती मिळते का, तिथे नातेवाईक किंवा इतर कोण आहे किंवा या ठिकाणी मयूरच एकटा होता का ट्रॅक्टरमध्ये किंवा त्याच्यासोबत दुसरं कोण अन्य व्यक्ती होतं का, नेमकं काय विषय काय, तिथून सुद्धा आपण माहिती मिळते का हे पाहून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी कॅमेरामॅन प्रशांत भोसले सह सिद्धार्थ वाघमारे, वीट, करमाळा. तर सध्या आता आपण उपजिल्हा रुग्णालय करमाळा या ठिकाणी आलेलो आहोत. सध्या काही वेळापूर्वी ज्याप्रमाणे आपण सांगितलं हे मुलाचं वय किंवा इतर जी काय माहिती असेल त्याबद्दल अद्याप आपण म्हणजे तशा प्रकारे काही कन्फर्म सांगत नाही. परंतु ज्या वेळेस त्या मुलाचं आपण आधार कार्ड पाहिलं, त्या आधार कार्डावर त्याचं वय 17 वर्ष असं दाखवलं, म्हणजे तिथं दिसतंय. आता त्याचं नाव जे आहे ते संपूर्ण मयूर कांतीलाल क्षीरसागर, राहणार पोंदवडी. 8/11/2025ला या ठिकाणी मध्यरात्री इथं दाखल केलेला आहे 3 वाजून 40 मिनिटांनी. सध्या आपल्यासोबत त्या मुलाला तिथून अपघातग्रस्त ठिकाणाहून आणण्यासाठी गेलेले रुग्णसेवक म्हणून जे काम करतायत साजिद शेख हे आहेत. नेमका काय प्रसंग घडला, काय नेमका विषय झालेला आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय नेमका विषय काय झाला होता, रात्री तुम्ही गेला होता त्या ठिकाणी?
ते ट्रॅक्टरचं तोंड आहे का त्या, म्हणजे त्यात गुंतून राहिलं, ते पलटी झालं होतं तोंड ट्रॅक्टरचं आणि एक टायली एक पलटी झाली होती. त्याच्या खालीच गुंतलं होतं ते मयत.
हे कधी तुम्हाला कळलं होतं?
एक 1:45च्या आसपास समजलं होतं. पण तिथं कोण व्यक्ती थांबत नव्हते, त्यामुळं म्हणजे डिटेल्स भेटली नाही. पण नंतर अजून एक अर्ध्या तासाने कॉल आला की रस्त्याला की बाबा अपघात झालाय, असं व्यक्ती असल्याने वाटतंय आतमध्ये म्हणून. मग बघण्यासाठी गेलो तर खरंच निघला व्यक्ती त्यामध्ये. पण थोडा उशीर, म्हणजे एक अर्ध्या पाऊण तासाने गेलो आम्ही तिथं.
कुठल्याला काढण्यासाठी कशा प्रकारे काय नेमकं, काय जेसीबी आणला होता का कसं काय नेमकं?
जेसीबीने काढलं त्याला, जेसीबीने उचलून काढलं.
ते ट्रॅक्टर उचलून.
उचलून काढलं त्याचं. तिथं माणसं होते उभा. नंतर आले वीट मधले माणसं होते थोडे.
ते जागेवरच मयत झालं?
पूर्ण दबलेलं होतं ते ट्रॅक्टरच्या तोंडाखाली, त्यामुळे ते जागेवर मयत झालं. जेसीबीच्या तोंडाने उचलून त्याला काढलं बाहेर.
तर हे अशा प्रकारे त्या ठिकाणी त्या मयूर क्षीरसागर या मुलाला साजिद जे आहेत यांनी तिथून त्याला वाचवलेलं आहे. माजी सैनिक हे ॲम्ब्युलन्स जे आहे त्या ॲम्ब्युलन्समध्ये त्याला या ठिकाणी करमाळा उपजिल्हा रुग्णालयात आणलं गेलेलं आहे आणि वैद्यकीय काही प्रोसेस असेल ती या ठिकाणी सुरू आहे. तो जो मयूर क्षीरसागर आहे हा दायखिंडी येथून ऊस बारामती ॲग्रोला घेऊन चालला होता अशी एक माहिती समजत आहे आणि ट्रॅक्टर सुद्धा दायखिंडीचाच होता अशी आपल्याला माहिती समजत आहे. परंतु सध्या प्रशासन प्रत्येक वेळेस सूचना देते ट्रॅक्टरचा आवाज, म्हणजे आता ह्या आपण ह्या संदर्भात बोलत नाहीये, इतर ट्रॅक्टरच्या संदर्भात सुद्धा सांगतोय की प्रशासन वेळोवेळी सांगतंय की रिफ्लेक्टर लावा, ट्रॅक्टरमध्ये जे मोठ्या प्रमाणात जो आवाज असतो तो आवाज कमी प्रमाणात सोडा तो, कारण की इतरांना त्याचा त्रास होऊ शकतो किंवा अशा प्रकारचे अपघात होऊ शकतात अशी प्रशासन वेळोवेळी सूचना देत आहे. त्यामुळं येत्या काळात सुद्धा अशा प्रकारचे जर अपघात झाले तर त्या जबाबदार कोणाला धरायचा हाही मोठा प्रश्न या ठिकाणी उभा राहतोय. अशा प्रकारचे अपघात टाळण्यासाठी प्रशासनाने दिलेल्या सूचना, ट्रॅक्टरवर जे वाहक म्हणून जी व्यक्ती नेमलेली असते तो पूर्णतः अनुभवी आहे का, तो त्यात कॅपेबल आहे का, ह्या सर्व गोष्टी तपासून त्याच्याकडे वाहन दिलं पाहिजे. अशा प्रकारे तरी आता आपण सध्या सांगू शकतो. धन्यवाद.